पोलीस आयुक्तालय नाशिक शहर तसेच मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार 100 दिवसांच्या कृती आराखडा अंतर्गत पोलीस आयुक्त आपल्या दारी हा उपक्रम आज MIDCतील चुंचाळे पोलीस चौकी या ठिकाणी घेण्यात आला. यावेळी MIDCतील उद्योजकांशी संवाद साधण्यात आला. तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी MIDCतील उद्योजकांच्या अडीअडचणी तसेच समस्या जाणून घेतल्या. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी उद्योजकांना मार्गदर्शन केले. खंडणीसारखे प्रकार तसेच अनधिकृतपणे लेबर युनियन लावणे यासारख्या प्रकारांवर आम्ही तुमच्यासोबत उभे आहोत, असे यावेळी संदीप कर्णिक यांनी उद्योजकांना सांगितले. यामुळे उद्योजकांमध्ये समाधानाचे वातावरण बघायला मिळाले. या उपक्रमाप्रसंगी चुंचाळे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोहर करांडे, आयमाचे अध्यक्ष धनंजय बेळे व MIDC परिसरातील उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय पोलीस कमिशनर संदीपजी कर्णिक आज यांनी जे एक मीटिंग घेतली, बैठक घेतली अंबड या MIDC मध्ये आणि यांच्या ज्या चौकीमध्ये, हे खूपच एक चांगला त्यांनी एक ऍक्टिव्हिटी घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये संवाद एक उद्योजकांबरोबर केला आहे आणि एक कॉन्फिडन्स दिला की कोणताही काहीही एक्स्टॉर्शन किंवा लेबर युनियन जे चुकीच्या रीतीने काय इथे केलं जात आहे ते आम्ही होऊ देणार नाही आणि तुमच्या बरोबर आम्ही आहोत, असा एक चांगला मेसेज उद्योजकांना दिल्यामुळे तो एक दिलासा दिला आहे आणि एक चांगली बाब आहे नाशिकच्या उद्योग जगात एक पॉझिटिव्हिटी निर्माण करण्यात. तर मला खात्री आहे की येत्या कुंभाच्या अनुषंगाने जे त्यांची इथे एक डिस्कशन सगळ्या सगळ्या घटकांबरोबर, इंडस्ट्री त्याच्यामध्ये एक प्रमुख आहे, तर त्याप्रमाणे त्यांनी इथे केलं. त्यांनी त्यांच्या काय कल्पना आहे त्या आमच्याबरोबर डिस्कस केल्या आणि मला खात्री आहे की पुढच्या येत्या 6 महिन्यात आपल्याला एक चांगलं, एक सेफ आणि एक फ्रेंडली ॲटमॉस्फिअर अंबड MIDC मध्ये, सातपूर MIDC मध्ये दिसेल.
आपल्या दारी असा एक अभिनव उपक्रम नाशिक पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक यांनी चालू केलेला आहे आणि त्या निमित्ताने आज अंबड येथील सर्व आयमाचे अध्यक्ष तसेच येथील प्रमुख उद्योजकांशी त्यांनी संवाद साधून काय इथल्या अडी अडचणी आहेत, इथल्या उद्योजकांना येणाऱ्या विविध समस्या असतील, मग त्या कामगार संघटनांच्या असतील किंवा स्क्रॅपच्या असतील किंवा इतर, या सर्व बाबींवर अतिशय विस्तृत अशी चर्चा घेऊन उद्योजकांच्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत आणि अतिशय योग्य पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन करून काय घडल्यानंतर काय करायला पाहिजे अशाही सूचना दिलेल्या आहेत. आणि याच्यामुळे निश्चितच उद्योजकांच्या मनामध्ये एक चांगला विश्वास निर्माण होण्यास या बैठकीमुळे सुरुवात झालेली आहे. मला वाटतं या बैठकीचा परिणाम हा आपल्याला येणाऱ्या काळात नक्कीच दिसेल की एक उद्योजकांमध्ये पोलीस आणि उद्योजक यांचं एक सौहार्दाचं वातावरण निर्मिती होण्यास या बैठकीचा खूप मोठा फायदा हा होणार आहे.